स्टेजवर जास्ती गर्दी करू नका. स्टेज कंप्लीट होऊन खाली जाईल. स्टेजवरती खाली उतरा. रिकामा लोक खाली नाही राहत. स्टेज मोडल, खाली या.
आपण पाहू शकतो ही जालन्यातली ही दृश्य आहेत.
ज्यांचं कामच नाही तिथे कशाला खाली या.
मुख्यमंत्र्यांसोबत चर्चेनंतर विजय चव्हाण यांनी आपलं उपोषण सोडलेलं आहे.
स्टेज मोडल. स्टेजची कॅपॅसिटी संपलेली आहे.
आंदोलक विजय चव्हाण यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे.
स्टेज वाकत आहे. स्टेज खाली चाललेला आहे जमिनीवर.
सध्याची ताजी दृश्य आपण पाहू शकतोय.
कृपया स्टेजवरून या.
बंजारा समाजाचे उपोषण मिळण्याकरता आंदोलन करण्यात, आरक्षण मिळण्याकरता हे उपोषण करण्यात येत होतं आणि सध्या विजय चव्हाण यांनी उपोषण सोडलेलं आहे.
आपण एनर्जी ड्रिंक
सध्याची ताजी दृश्य आपण पाहू शकतोय. मुख्यमंत्री फडणवीसांनी संवाद साधलेला आहे. बंजारा उपोषण कर्ते विजय चव्हाण यांनी आपलं उपोषण सोडलेलं आहे.
हवा लागे तो हवा लागली
जालन्यात हे उपोषण सुरू होतं आणि सध्या बंजारा समाजाचं हे उपोषण मागे घेण्यात आलं.
अक्षरशः बीपी एकदम लो हेगीचा.
आरक्षणाच्या मागणीकरता हे उपोषण करण्यात आलं अशी माहिती मिळते आणि सध्या
हवा लागे
विजय चव्हाण यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे आणि या उपोषण स्थळाची ताजी दृश्य सध्या तुम्ही साम टीव्हीच्या माध्यमातून पाहू शकताय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर बंजारा आंदोलक विजय चव्हाण यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची यांची मागणी होती आणि सध्या ही ताजी दृश्य आपण पाहू शकतोय. पंकजा मुंडे बोलतायत.
आज आपल्या सर्वांना
राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांनी स्मारक बांधला. बिगर समाजाला बांधव आपण सुद्धा सुद्धा अभिनंदन.
आज आमच्या बंजारा समाजाचा बांधव विजय भाऊ उपोषणाला बसले होते. आमच्या अर्जुन भाऊंनी खूप आग्रह केला की त्यांच्या उपोषणासाठी सगळ्यांनी लक्ष घालावं. प्रशासनात प्रयत्न केले, शिंदे साहेबांशी त्यांचं बोलणं करून दिलं. आमचे संजय भाऊ राठोड हे खास त्यांच्यासाठी आज स्वतःच्या मतदारसंघातले सगळे कार्यक्रम रद्द करून इथे आले आणि आम्ही त्यांना खूप मिन्नत केली, खूप विनंती केली. त्यांची तब्येत खराब होत होती आणि 45 वगैरे त्यांचं बीपी ड्रॉप झालं होतं, म्हणून त्यांना सलाईन देखील लावण्यात आलं. आणि आज मी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी वचन दिलेलं आहे की ते त्यांना भेट देतील, त्यांच्या डेलिगेशन भेट देतील.
ॲम्ब्युलन्स लाव.
आणि सगळ्या टेक्निकल
कृपया विनंती आपण स्टेज समाज स्टेज तो स्टेज होते तुझा कृपया विजय भयाना आणि उपचार सारे दवाखाने लेता करता हेटे थांबो. आपण स्टेज बाजू तो स्टेज क्षमता ती जास्त जर वेगळं तर स्टेज तुटला हेटे उतरो हेटे हे सारे विनंती करता.
त्याच्या हातातून माईकच घेतला नाही त्याला कळतच नाही. असं नाही, त्यांना लक्षात येत नाही आपण काय म्हणतो ऐकलं. तर त्यांचं बीपी ड्रॉप होत होतं. स्वतः मुख्यमंत्री त्यांना बोलले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सोमवार, मंगळवार, बुधवार पैकी एक दिवशी पूर्ण टेक्निकल टीम घेऊन बोलवलं आहे. त्यांना पूर्ण वेळ देणार आहे.